किंवा डिलीट होत नसतील तर मला वाटतं लोकांना रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही.
अ, पण सर, अ, याच्यात एक आणखी प्रश्न आहे यामध्ये की काँग्रेस कुठे दिसत नाहीये, का असं झालंय?
काँग्रेस आहे, तुम्हाला दिसत नसेल, काँग्रेस मागे आहे.
बिलकुल, हा सत्याचा मोर्चा संविधान वाचवण्यासाठी आहे, निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेसाठी आहे, मतदार राजाच्या न्यायासाठी आहे.
काही दिसत नाहीये, सुधारणा आहेत ते, पण अ, काँग्रेसचे वर्षा गायकवाड
आज माझ्या नावाने दोन दोन लोक कोणीतरी येऊन मतदान करतंय.
मला वाटतं की हा जो लोकशाही वाचवण्याचा आहे, तुम्हाला माहिती असेल की या ठिकाणी राहुल गांधी यांनी हा संपूर्ण देशभर हा मुद्दा केलेला आहे.
मी जरी सांगितलं माझं नाव गाळा एकाच ठिकाणी ठेवा, तरी निवडणूक आयोग दोन दोन तीन तीन ठिकाणी ठेवत आहे. एकेका पत्त्यावर दोन दोनशे मतदार येतात.
त्यामुळे सर्व पक्षाची लोक या ठिकाणी सामील आहेत आणि मला वाटतं जनता सुद्धा या सामील झालेली आहे आणि या लो याचा त्यांना विचार करावाच लागतो.
मुलाच्या, बापाच्या, आईच्या वयाचं कुठं नाक हे नाही, धर्मसुद्धा वेगवेगळा काही ठिकाणी आहे. आणि म्हणून या मतदार यादीतला घोळ मला वाटतं हा निवडणुकीच्या मध्ये भ्रष्टाचार करण्यास प्रोत्साहन देतो आणि त्याच्या विरोधात हा मोर्चा आहे.
अंबादास दानवे देखील आले. सर, काय सांगाल, काय कसं बघताय, काँग्रेस दिसत नाहीये, पहिला तर प्रश्न हा आहे.
सगळे काँग्रेसचे लोक आम्ही सोबत आलो, आपल्या एका गाडीत आलेलो आहे.
ठाण्यामध्ये मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये घोळ आहे का?
कार्यकर्ते दिसत नाहीयेत त्यांचे.
ते त्यांना विचारा कार्यकर्ते, मी कशाला सांगू.
जे कार्यकर्ते आहेत ठाकरेंच्या शिवसैनिक आणि मनसैनिक जे आहेत ते मतदार याद्यांमधल्या पुनरीक्षण करतायत, तर तुमच्या माहितीत अशी काही यादी आलेली आहे का?
सर, आणखी दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने अ, मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, आपण देखील अ, सगळं त्याचा अनुभवलेला आहे, कशा पद्धतीचं पुढचं पाऊल असणार आहे?
तुमच्या माहितीप्रमाणे सांगतो, ज्यावेळेला दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका झाला तेव्हा पहिला ऑब्जेक्शन घेणारा माणूस मी आहे आणि त्यावेळेला एक लाख एकसष्ट हजार दुबार नावं, बोगस नावं, त्यानंतर मयत झालेली नावं यातली जवळजवळ एक लाख एकसष्ट मधला एक मत सुद्धा त्या ठिकाणी कमी केलं नाही आणि उलट त्याची यादी तशी तशी पुरावे देऊन सुद्धा त्या ठिकाणी केली.
बिलकुल, हे मोर्चा आता आम्ही मध्ये निवेदन दिलं, निवडणूक आयोगाला भेटलं, राज्य निवडणूक आयोगाला भेटलो, केंद्रीय निवडणूक आयोगाला भेटलो. आता जनतेच्या दरबारात आम्ही आलेलो आहे. पाहू आता काय काय यांचे डोळे कसे उघडतात. कोण म्हटलं असं? तुमच्या विरुद्ध नाही काढला मी मोर्चा, निवडणूक आयोगाविरुद्ध काढला.
विधानसभेला सुद्धा प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पस्तीस चाळीस हजार अशी नावं दुबार काढून सुद्धा त्या ठिकाणी त्या लोकांनी ती डिलीट केली नाही.
निवडणूक आयोगाला बोलू द्या ना. महायुतीला का लागतंय? आम्ही महायुतीच्या विरुद्ध मोर्चा काढला का?
वारंवार इलेक्शन कमिशनकडे तक्रारी केल्या, काही केलं नाही, म्हणून आज रस्त्यावरती या ठिकाणी उतरावं लागतं.
आम्ही निवडणूक आयोगाच्या विरुद्ध मोर्चा काढतोय.
सर, आपण.